नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेचा या हप्त्यामध्ये या वीकमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याविषयी आपण सविस्तर सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर अजून हा चॅनल माझा Marathi Malika lover subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. या सावनीला घराबाहेर हाकलून दिल्यानंतर सगळ्या काही गोष्टी ठीक होतील असं वाटलं होतं, परंतु कोली कुटुंबा संकटापासून दूर काय जाईना, एक कामामागे एक नवीन नवीन संकट येताना दिसत आहे. सगळ्यात पहिलं मोठं संकट त्या आदित्यच्या रूपात आहे. आदित्य घरापासून दूर झालेला असतो आणि हे कुटुंबाला बिलकुल सहन होत नाही. आणि दुसरं सगळ्यात मोठं संकट या कोमलच्या रूपाने असतं. कोमलला तिला होणारा त्रास सहन होत नाही आणि आजूबाजूचे लोकंसुद्धा तिच्यासमोर जे काही बोलतात त्यामुळं तिला सगळ्या वेदना या ठिकाणी असह्य होतात आणि ती टोकाचं पाऊलसुद्धा या ठिकाणी आपल्याला उचलताना दिसत आहे. त्यामुळे कोली कुटुंब पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला हादरून जाताना दिसतंय. या वीकमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आणि पाहिलेच असेल की या ठिकाणी सावनीचं सगळं कटकारस्थान या मुक्ताने बाहेर काढलेलं असतं आणि तिचा खरा चेहरा सगळ्यांना या ठिकाणी समजलेला असतं. ही मुक्ता तिला विष पाजले असं नाटक करते आणि यानंतर ही खरंच सावनीची तब्येत बिघडते, तिला कसं तरी होतं आणि ती जीवाची भीकसुद्धा मागत असते. तेव्हा हा मुक्ता बोलते की तू आधी तुझे सगळे जे काही गुन्हे कबूल केलेत आणि सॉरी जे काही गुन्हे तू केलेत ते कबूल कर, मगच तुला याचं हे इंजेक्शन अँटीडोस हे तुला देईल. पण ही काय कबूल करायचं नाव घेत नाही, उलट्या धमक्या देत असते, मी तुम्हाला सोडणार नाही, पोलिसात कंप्लेंट करेल, तेव्हा तुझा जीव शिल्लक राहील तर तू कंप्लेंट करशील ना, असं या ठिकाणी मुक्ता बोलताना दिसते. शेवटी नाईलाजाने ही सगळे गुन्हे तिचे जे काय असतात ते पूर्णपणे कबूल करते आणि मग यानंतर ती जीवाची भीक मागते, मला हे आता तर दे असं सावनी मुक्ताला बोलते. परंतु ही मुक्ता यानंतर तिला बोलते की तू जशी खालच्या पातळीला केली तसं आम्ही काय तुझ्या पातळीला जाणार नाही, आम्ही काही विष देऊन तुला मारण्याचा प्रयत्न केला नाही, याच्यात काही विषच नव्हतं, थोडंसं औषध होतं अस्वस्थ करण्याचं, तू पाणी पिलेस ना आता नीट होईल. यानंतर समजतं की हिने सगळा प्लॅन केला आणि यानंतर मात्र कोली कुटुंब हिला धक्के मारून या ठिकाणी हाकलताना दिसतं. परंतु यानंतर ती घराच्या बाहेर तमाशा करते, सगळ्यांना या घराचे सगळे गोष्टी सांगते आणि बदनामी करते. या कोमलची पण बदनामी करते, लकीची पण बदनामी करते आणि स्वातीची सुद्धा भयंकर बदनामी करते आणि त्याच्यामुळे सगळ्यांना अस्वस्थ होतं ऐकायला. कोमलला तर खूप त्रास होतो आणि यानंतर मग ती आदित्यला सुद्धा या ठिकाणी आपल्याला घरी जाऊन खेळून घेऊन जाताना दिसते आणि घरातल्यांना या गोष्टीचा प्रचंडसुद्धा त्रास होतो. आदित्य बोलतो मला जायचे नाही, मला इथंच राहायचं आहे. तेव्हा ती बोलते की एक तर तू नाही तर मी, तू ठरव, तुला इथं राहायचं असेल तर मी नाही येणार, मी जाते. शेवटी नाईलाजाने हा आदित्य सावनीसोबत जाताना दिसतो, परंतु हॉटेलमध्ये आल्यानंतरसुद्धा तो बोलतो मला तिथं जायचं होतं, तुझी काहीतरी चुकी असेल, पण ही प्लॅनिंग करून गोड गोड बोलून याला गंडवताना दिसते. आणि आता हा तुरुपचा एक्का असतो कोली कुटुंबाला बरबाद करण्यासाठी, म्हणून तिचा वापर आता या ठिकाणी सावनी यापुढे तुम्हाला करतानासुद्धा दिसणार आहे. आणि ते दुसरीकडे या मिहिकाला सगळं सत्य समजलेलं असतं की हर्षवर्धन आणि तिच्यामध्ये काहीच गोष्टी घडलेल्या नाही आहे. दारूच्या नशेत तो सगळं सत्य सांगतो की फक्त मी तुझे कपडे अस्तव्यस्त ठेवलं होतं, पण प्रत्यक्ष गोष्टी मी तुझ्यासोबत काहीच केलं नाही, खोटे रिपोर्ट्स वगैरे बोलवलं, त्यानुसार मी बनवले, त्यानुसार मी ब्लॅकमेल केलं. यानंतर हिला खूप मोठा धक्का बसतो आणि आता मी तुझ्यावर खोटे केसेस करणार, मग खूप केसेस करणार असं बोलते. एवढं वर्ष तू मला ब्लॅकमेल केलं, फसवलं आणि बरंच हे हर्षवर्धनला सोनवताना दिसतं. आणि ही मिहिका या ठिकाणी खूप इमोशनल होताना दिसते आणि येणाऱ्या भागामध्ये या मुक्ताला सांगताना सुद्धा दिसणार आहे की मी प्रेग्नंट आहे आणि या बाळाचा बाप मिहीर आहे. आणि इथे ही मुक्ता घरातलं सगळं वातावरण चांगलं करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु इथे भाजी आणायला गेल्यानंतर हे आजूबाजूचे लोक खूप काही बोलतात. आता कोमलचं आयुष्य बरबाद झालं, आता घरच्यांवर बोज म्हणून राहणार, अशा आजारी मुलीशी कोण लग्न करणार, अशा असंख्य गोष्टी ते एकमेकांमध्ये बोलताना दिसतात आणि हे सगळं कोमल ऐकते. त्यामुळे असह्य झाल्याने ती या ठिकाणी रूममध्ये जातानासुद्धा दिसते. आणि इथे दुसऱ्या दिवशी कोमल सकाळी आली नसल्याने मुक्ताला थोडं टेन्शन येतं, ही अजून उठली कशी नाही. आणि मग ते जेव्हा <coughs> त्यांच्या रूममध्ये जाते कोमलच्या, तिला आवाज येते, उठत नाही, तेव्हा हात लावते, तेव्हा समजतं की हिने औषधं वगैरे घेतलेली आहेत, झोपेची गोळ्या घेतलेल्या आहेत आणि सागरालाही बोलून घेते आणि कशी बसं तिचा जीव वाचवताना दिसते. यानंतर घरातले मात्र तिच्यावर प्रचंड संतापताना दिसतात. आत्ता आलेल्या मुलाचं प्रेम खूप मोठं आहे का आमच्या प्रेमापेक्षा, हे तू का केलं? आणि तेव्हा ती बोलते की मला वजं म्हणून तुमच्या आयुष्यात राहायचं नाही, मी आजार आहे, माझी कोणी लग्न केणार नाही, मला जर काही झालं असतं तर काही दिवस तुम्हाला वाईट वाटलं असतं. यानंतरसुद्धा हे घरातले प्रचंड झापतानासुद्धा दिसतात. शेवटी वातावरण प्रचंड बिघडलेलं असतं. स्वातीही दुःखात असते, कारण ती झोपेच्या गोळ्या घेत असते. कितीही काही म्हटलं तरी हक्काचा माणूस मला पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य ती करते. त्यामुळं घरातलं वातावरण भयंकर टेन्शनमध्ये असतं. शेवटी फायनली हे सगळं ऐकून हा मिहीर बोलतो की मी कोमलशी लग्न करेल. तेव्हा सागर खूप खुश होतो आणि मिठीत त्याला घेताना दिसतो. मग त्याला वाटतं भावनेच्या भरात हा तो निर्णय घेतोय.
तेव्हा तो बोलतो, नाही, मी पूर्ण विचार करून हा निर्णय घेतो आहे. कोमल तिच्या आयुष्यात सुखी राहावी आणि आजारी मुलीशी आणि रडक्या मुलीशी नाही तर हुशार हळव्या मुलीशी मी लग्न करतो आहे असं बोलतो. आणि मिहिकाचा प्रश्न झाला तर मिहिका त्याच्या आयुष्यात खुश आहे आणि ते प्रेग्नंट आहे. यानंतर जेव्हा ही मुक्ता त्याला फोन करते तेव्हा ती बोलते, हो मी प्रेग्नंट आहे, परंतु मिहिर या बाळाचा बाप आहे. हे सगळं ऐकून या मुक्ताला खूप मोठा धक्का बसताना दिसतोय आणि ती टेन्शनमध्ये येते, आता मी करू तरी काय, आता कोणाला न्याय देऊ असं ते विचार करताना दिसत आहे आपल्याला. त्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये काय घडतंय हे प्रेक्षकांना उत्सुकता पण टेन्शनसुद्धा आहे की आत्ता कुठे कोमलच्या आयुष्यात परत चूक येणार आहे, त्या मिहिका तिच्या मिहिरच्या आयुष्यात येऊ नये आणि कोमलचेच लग्न व्हावं या मिहिरचं असं प्रेक्षकांची इच्छा आहे. त्यामुळे आता मालिकेत नक्की काय दाखवतात हे आपल्याला आता येणाऱ्या भागामध्ये समजेल. धन्यवाद.